नमस्कार, आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागच्या आठ जुलैला शेगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, तो म्हणजे तीनशे शहात्तरचा आणि एका एकोणावीस वर्षीय मुलीवर आळंदीच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अत्याचार झाल्याची घटना मागच्या दोन जून रोजी घडलेली होती. उशिरा एफ आय आर दाखल झाला याचा अर्थ असा नाहीये की मुलीवर अत्याचार झालेला नाहीये. आता हे प्रकरण प्रेम प्रकरण आहे. या प्रकरणाचा आणि वारकरी संप्रदायाचा किंवा वारकरी शिक्षण संस्थेचा कसलाही संबंध नाही. त्याचबरोबर या प्रकरणाबरोबर आंधळे कुटुंब जोडलं जात आहे, यांचा या प्रकरणाबद्दल काही संबंध नाही, अशा प्रकारचे तर्क लावले जात आहेत. आता आरोपींना वाचवण्यासाठी किती यंत्रणा कामाला लागले हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत होऊन बसलेलं आहे. आरोपींची बाजू घेणारे लोक हे कशाने बनलेले आहेत, म्हणजे त्यांचं मन, त्यांचं शरीर हे नेमकं कसे लोक आहेत यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. खरं तर इथे जातीय तेढ निर्माण होतोय आणि जातीला रंग दिला जातोय. गुन्हा गुन्हा असतो आणि गुन्हेगाराला कुठल्याही प्रकारची जात नसते. हा सगळ्यात मोठा विषय या ठिकाणी आपण नेहमी सांगत आलेलो आहोत. आता दुर्दैवानं आरोपीचे आणि पीडितेची जाती आणि जातीमधले काही मतभेद हे सध्या बाहेर येत आहेत. आता गुन्हेगार हा जात विचारून अपराध करतो का? असं अजिबात नाही. या प्रकरणामध्ये गुन्हा घडलेला आहे खरा, मात्र तो आरोपी कुठल्या जातीचा आहे आणि पीडित कुठल्या जातीचे आहे हे मी या ठिकाणी सांगणार नाही. मात्र जरी सोशल मीडियावर काही लोकांना झाकून राहत नसल्यामुळे या गोष्टी माहीत झालेल्या आहेत आणि त्यामुळे सोशल मीडियावरचं वातावरण वादंग पेटलेलं आहे. या प्रकरणामध्ये खास करून सुनीता आंधळे नावाची वारकरी शिक्षण संस्था चालवणारी महिला प्रमुख असल्याचं सांगितलं जातंय. आता सुनीता आंधळे या वारकरी शिक्षण संस्था चालवतात, तिथून मुलींना शिक्षण देतात, मात्र त्या मुलींची आबरू धोक्यात आहे, त्या मुली धोक्यात आहेत अशा प्रकारचा एक स्टेटमेंट देणारा मुद्दा काल बाहेर आलाय. नंदा थोरात नावाच्या एका सामाजिक कार्यकर्त्याचा काल इंटरव्ह्यू घेतला असता त्या इंटरव्ह्यूनंतर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. नंदा थोरात यांनी सुनीता आंधळे, प्रवीण आंधळे, अभिमन्यू आंधळे जे कोणी फरार लोक आहेत या सगळ्यावर गंभीर आरोप केलेत खरे. याहीपेक्षा बाळासाहेब सानप नावाचा एक कार्यकर्ता आहे, त्याचा या ठिकाणी नाव घेऊन त्यांनी महाराष्ट्रात खळबळ उडवून दिलेली आहे. या सगळ्या प्रकरणाला दाबण्यासाठी बाळासाहेब सानप नावाचा एक कार्यकर्ता आहे, तो ह्या सगळ्या गोष्टी करतोय. आता बाळासाहेब सानप याचा रोल नेमका काय आहे, तो सुनीता आंधळे यांचा कोण आहे हे येणाऱ्या काळामध्ये बाहेर येईलच आणि या सगळ्या पुराव्यासहित बाहेर येईल, नंदा थोरात यांनी काल सांगितलं आहे. इंटरव्ह्यूत काल नंदा थोरात यांनी अत्यंत गंभीर खुलासे आणि दावे आरोप केले आहेत. सुनीता आंधळे, प्रवीण आंधळे, अभिमन्यू आंधळे, अण्णासाहेब आंधळे आणि अनोळखी असलेले वाहन चालक हे सगळे फरार आहेत.
पोलिसांना ते दिसत नाहीयेत, मात्र त्यांना नेमकं वाचवतंय कोण, त्यांना कोण पाठीशी घालतंय, कोण त्यांना मदत करतंय, हे प्रश्न उपस्थित होत आहेत. आळंदी पोलिसांनी प्रकरण झटकून लावलं कशा प्रकारे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. याहीपेक्षा वेगळी गोष्ट, शेगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला, त्या ठिकाणचे लहाने पी एस आय आहेत, त्यांच्याकडे तपास होता, त्यांनी हलगर्जीपणा केला असल्याचा आरोप त्या ठिकाणी वकील ॲडव्होकेट गणेश मस्के यांनी काल लावला. आता लहाने यांच्या कामामध्ये काय नेमकी कुचराई झाली याचाही तपास होणं गरजेचं आहे. या तपासामध्ये आरोपी सापडत नाहीयेत, त्यांना कोण वाचवतंय, कोण त्यांना पाठीशी घालतंय, हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहेत. यांना मदत करणारा एक कार्यकर्ता आहे असं नंदा थोरात यांनी म्हटलं आहे. बाळासाहेब सानप नावाचा एक माजी नगरसेवक आहे आणि त्याने या लोकांना पाठीशी घालून त्यांना ताकद दिली आहे अशा प्रकारचा आरोप त्यांनी लावलाय. म्हणजे सगळ्या या लोकांचा आधारस्तंभ हा बाळासाहेब सानप आहे असं नंदा थोरात यांनी म्हटलं आहे. बाळासाहेब सानप यांचा आणि सदरील सुनीता आंधळे आणि या प्रकरणाचा काही संबंध नसल्याचं सांगितलं जात असलं तरी बाळासाहेब सानप हा ज्या दिवशी तक्रार दाखल झाली त्या दिवशी सदरील Lahane P S I Sunita Andhale यांचे नातेवाईक त्यांच्या घरामध्ये बसल्याचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि त्यामुळे बाळासाहेब सानप नावाचा कार्यकर्ता तो व्यक्ती या ठिकाणी ट्रोल होतोय. त्याच व्यक्तीने सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत असं इतर सांगितलं जातंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलीस यंत्रणा यांच्यावर कसा विश्वास ठेवायचा हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आता पोलीस तपासाला जात असताना मध्येच आरोपीकडे जात असतात, मध्येच कुठेतरी एखाद्या बाळासाहेब सानप नावाच्या बोलण्यावरून कुठल्या तरी एखाद्याच्या कोणाच्या घरात बसून त्या ठिकाणी तपास कसा करायचा, काय करायचा आणि काही नाही करायचं या सगळ्या गोष्टीची आखणी करणार असतील तर गोरगरिबांना, पीडितांना न्याय कसा मिळेल हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बाळासाहेब सानप नेमका कोण माणूस आहे की जो हा सगळ्या आरोपींना वाचवतोय, पोलिसांना वाचवतोय, हा सर्वात मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि पोलिसांनी कुठल्या तरी एखाद्या पॉलिटिकल लीडरचं का ऐकावं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आरोपींना अटक करावी, न्यायालय त्यांच्यामध्ये काय असेल, गुन्हा असेल किंवा नसेल, जो कोणी दोषी असतील नसतील न्यायालय ठरवेल, मात्र पोलीस त्यांना पळवाट करून देतात का असाही सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आठ जुलै रोजी गुन्हा दाखल झाला आहे तो तीनशे शहात्तरचा आणि आजपर्यंत कुठल्याही प्रकारच्या एकाही आरोपीला अटक करण्यात आलेली नाहीये, ही सगळ्यात मोठी खंत आहे. आज अठ्ठावीस तारीख आहे, या सगळ्या गोष्टीला कुठल्याही प्रकारचा तपास, कुठल्याही प्रकारच्या आरोपीला अद्यापपर्यंत अटक झालेली नाहीये. या सगळ्या गोष्टी फार गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. असं असताना मात्र पोलीस कशामुळे दिरंगाई करतात, कुणाच्या इशाऱ्यावर काम करतात, कुणाचे मिंदे आहेत का, त्यांचे कुणाचे धागेदोरे आहेत का, असे सवाल जनतेमधून सर्वसामान्यांमधून विचारले जाऊ लागले आहेत.
सुनीता आंधळे वारकरी शिक्षण संस्थेमध्ये असलेली महिला, वारकरी संप्रदायाचा पडदा पांघरून बसलेली महिला, त्या ठिकाणची मुलींची वारकरी शिक्षण संस्थेमध्ये एखाद्या मुलीवर अत्याचार होणार असेल आणि त्या अत्याचार करणाऱ्या लोकांना ह्या पाठीशी घालणार असेल तर या घरामध्ये येऊन बसणार असेल, त्या आरोपींना अत्यंत निंदनीय आहे. हे सगळी गोष्ट ही सगळी गोष्ट बारक्यानं पाहणं अत्यंत महत्त्वाचे आहे. मी कालच्या रिपोर्टमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की सुनीता आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि या सगळ्यांना अटक करून त्यांचा सी डी आर बाहेर काढा, हवं तर त्यांची नार्को टेस्ट करा, त्यांनी या सगळ्या गोष्टी केल्या आहेत की नाही ते कळेलच. या सगळ्या गोष्टी अत्यंत धक्कादायक आणि गंभीर आहे. मी प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला, महिला आयोगाला, दुसरीकडे ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत त्यांना फार टी व्हीवर आलं की लगेच रडायला येतं, अशा असलेल्या अंजनी दमानी यांना यांना माझं आव्हान आहे की ही तुमची मुलगी नाही आहे का? या मुलीला न्याय नकोय का? खरं तर हीच वेळ आहे सर्वांनी समोर येण्याची आणि पीडितेला न्याय देण्याची. मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? या प्रकरणात नेमकी दोषी कोण आहे? या प्रकरणाबद्दलचं आपलं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.